You're watching Ahmednagar City Channel.
भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटचा भारत पुंड अखेर पोलिसांच्या जाळ्यात. एमआयडीसी पोलिसांची मोठी कामगिरी, पंढरपूरमधून केली अटक. तब्बल पन्नास कोटी रुपयांच्या ठेवींचा आर्थिक घोटाळा करणारा भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट या वित्तीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष भारत बबन पुंड याला काल दिनांक एक डिसेंबर रोजी पंढरपूरमधून अटक करण्यात आली. अहिल्यानगर एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटमध्ये अहिल्यानगरच्या ठेवीदारांनी तीस कोटी आणि छत्रपती संभाजीनगरच्या ठेवीदारांनी तब्बल वीस कोटी अशा एकूण पन्नास कोटी रुपयांच्या ठेवी गुंतवल्या होत्या. या मल्टीस्टेटचा संस्थापक अध्यक्ष भारत पुंड याच्या विरुद्ध अहिल्यानगरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गेली तीन ते चार महिने तो फरार होता. मात्र अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी एमआयडीसी पोलिसांना पुंड याच्या अटकेसंदर्भात अत्यंत कडक सूचना दिल्या होत्या. पुंड याला अटक करण्यात आल्यामुळे ठेवीदारांच्या ठेवी मिळण्याचा मार्ग आता काहीसा मोकळा झाल्याचंही बोललं जात आहे. तर येत्या शनिवारी भाग्यलक्ष्मीचे पाचशे ठेवीदार एमआयडीसी पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करणार होते. मात्र पुंडला अटक करण्यात आल्यामुळे ठेवीदारांना मोठा दिलासा मिळालाय. अत्यंत गोड बोलून केसानं गळा कापणारा भारत पुंड याला या आर्थिक घोटाळ्यात आणखी कुणाकुणाचे मार्गदर्शन लाभले आहे, त्याच्यासोबत आणखी कोण कोण आहेत? मल्टीस्टेट आणि मल्टीसिटी निधी कंपन्यांमध्ये मध्यंतरी कोट्यवधी रुपयांचा जो आर्थिक घोटाळा झाला त्यात भारत पुंड याच्यासह आणखीन किती जणांचा सहभाग आहे? या सर्व प्रश्नांची उत्तर आता पोलीस तपासानंतरच समोर येणार आहे. प्रतिनिधी राणिका स्लिवाल, ATV news, नगर.